वसमत येथे महात्मा बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. मिरवणुकीसह व्याख्यान, रक्तदान शिबिर व महाप्रसादाचे आयोजन. वसमत शहरात क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर यांची जयंती ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. येथील वाणी समाज बांधवांच्या वतीने महात्मा बसवेश्वर जयंती साजरी करण्यात आली. सिद्धेश्वर मंदिर लासीन मठात गुरुवर्य करबसव शिवाचार्य महाराज, गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. व्याख्यानानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. वसमत बस आगारात महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आगार प्रमुखासह कर्मचारी यांची उपस्थिती होती. वीरशैव गवळी मारुती मंदिर येथे गवळी समाजाच्या वतीने जयंती साजरी करण्यात आली. यावेळी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच पाटील नगर येथे महात्मा बसवेश्वर जयंती साजरी करण्यात आली. त्यानंतर सकाळी 11 ते दुपारी 2 पर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यानंतर महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेची शहरातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पोलिसांचा देखील कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तसेच या मिरवणुकीत युवा पदाधिकारी तसेच महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी होते. Pratishodh न्यूजकरिता बालाजी पोले, हिंगोली.
क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवांना यांच्या जयंतीनिमित्त सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव झालेला आहे. आज या निमित्ताने वसमतला आम्ही भरपूर सारे कार्यक्रम घेतले. तेच येथे एक वीरशैव लिंगायत गवळी मारुती मंदिर येथे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे. आपल्याला नेहमीच जेव्हा आपला पेशंट एखादा दवाखान्यात जातो आणि रक्त तुटवडा पडतो, त्यावेळेस आपल्याला रक्ताची खरी किंमत कळते. त्यामुळे आज जास्तीत जास्त आपण रक्तदान केलं पाहिजे. हेच रक्त उद्या तुमच्या एखाद्या पेशंटला कामाला येत असतं. आणि महात्मा बसवेश्वर महाराजांचे जे सामाजिक मूल्य होते ते आपण ह्याच माध्यमातून सर्व समाजांमध्ये पसरवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे सर्व सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या व सर्व सामाजिक स्तरातील व राजकीय स्तरातील सर्व लोकांना आज जगज्योती महात्मा बसवांना जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपण जी जयंती साजरी करत आहोत, महात्मा बसवेश्वर महाराज यांचं जे कार्य होतं 12व्या शतकामध्ये, ते खूप सगळ्या समाजासाठी कार्य होतं. त्या कार्याची दखल घेऊन आपण ही जयंती साजरी करत आहोत की जेणेकरून आपल्याला त्यांची आठवण राहायला पाहिजे. त्यांचं कार्य बघितलं तर आता जसं आपले संसद आहे तसं त्यांच्या त्यावेळेला एक संसद होती आणि त्यामध्ये ते न्याय करायचे. सर्व धर्मासाठी ते सर्वांना प्रिय होते आणि सर्व धर्म समभाव अशी त्यांची भूमिका होती. एक उदाहरण देतो की आताही आपण प्रेमविवाह करताना आपण विरोध करतो, पण त्यावेळेला प्रेमविवाह ज्यांनी केला होता त्यांना जो विरोध झाला होता त्यावेळेला महात्मा बसवेश्वर महाराज यांनी प्रेमविवाहाला सुद्धा मान्यता दिली होती. सांगण्याचा मुद्दा असा की त्यांचे विचार आपल्याला आजही लागू पडतात, जेणेकरून न्यायप्रिय आणि सर्वांना सर्व धर्म समभावाची भावना ठेवून आपण हे कार्य करावं अशी प्रेरणा आम्हाला त्यांच्याकडून मिळते. परत एकदा महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्व जनतेला आज महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त आम्ही सर्वजण मिळून शुभेच्छा देतो व अक्षय तृतीयेच्या सुद्धा सर्वांना शुभेच्छा. जसं आत्ता डॉक्टर साहेबांनी सांगितलं, एक आदर्श त्यांचा आहे, समाजाने त्या आदर्शावर चाललं पाहिजे. त्यांनी जी संस्कृती रुजवली होती त्या संस्कृतीला धरून आज आपण सर्वजण चालायला हवंय, एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो व पुन्हा पुन्हा एकदा महात्मा बसवेश्वर जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो.